मग जर हे मुख्यमंत्र्यांच्या हातात सत्ता येऊन, अधिकार येऊन जर मराठ्यांना न्याय मिळत नसला आणि तुम्ही जातीवादी मंत्री जर पोचणार असलात तर आम्हाला दंडुके हातात घ्यावा लागणार आहे. मराठ्यां मराठ्यांना संपवायला निघाले, जातीवादी मंत्री जर तुम्ही सांभाळणार असलात आणि साधे साधे ते चिल्लर चिलट तुम्हाला धरता येत नाही तर मग अवघड आहे. मग आम्ही जर खवळलो आम्हाला नाव ठेवू नका. आज या मोर्चाच्या निमित्तानं तुमच्या खांद्यावरती जबाबदारी. आणखीनही या राज्यात जरी सरकार पक्षाला किंवा काही जातीवादी मंत्र्यांना या राज्यात विध्वंस घडवून आणायचा असला तरी आम्हाला घडून येऊ द्यायचा नाही, हे प्रामाणिकपणानं सांगतो. तुम्ही सगळ्यांनी जावं, त्या आरोपींना पकडायच्या बाबत मुख्यमंत्र्यांशी बोलावं आणि कुटुंबाला घरी येऊन सांगावं, आम्ही दोन दिवसात तीन दिवसात सगळे पकडणार आहेत. आणि जर ज्या नेत्यानं, मंत्र्यानं, आमदारांना त्यांना पळून लावलंय त्याचंही कुटुंब उठून आत टाका, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी तो पळून गेलेला घरी, त्यालाही मध्ये जाऊ द्या. काय त्याची परवानगी, अटक करायची परवानगी फक्त राज्यपालची तर लागते. विरोधी पक्षाला अटक करायचं असलं तर राज्यपालाची परवानगी लागते, एखाद्या मंत्र्याला अटक करायचं असलं तर राज्यपालाची परवानगी लागते. राज्यपाल तुमचाच आहे, त्या बिचाऱ्याला काही काम नाही, तेवढं काम तरी होईल. एका झटक्यात तुमचं बी आरडायचं कमी होऊन जाईल. तुमचा लय झपका वेगळाच आहे बाबा. ते टीव्हीवर बघले का थुतारा झाली म्हणतात लोक. मग ते म्हणतात मी समाजाच्या बाजूच्या माणसाच्या बाजूने मी आणि समाज कायम राहणार, मग तो कोणी पण असू दे, तो कुठल्याही पक्षाचा असला तरी आम्ही त्याच्या बाजूने राहणार. माझी शेवटची विनंती आहे, संतोष भैयाला न्याय देण्यासाठी तातडीनं सगळ्याला उचलायचा सांगा, नसता हे राज्यभर लोन जाणार आहे. आणि कोणाचा बापाला दोन मंत्री नाही पन्नास बी केले ना, कसली जागीरदाराची आवलाद आली तरी हे मनोज जरांगे मॅटर दबून देत नसतं, कोणी पण येऊ दे. माझी सगळ्यांना विनंती आहे, आपण या संतोष भैयाला न्याय मिळेपर्यंत बीड जिल्ह्यातल्या एकाही जनतेला मागं सरकायचं नाही. बघू आता त्यांच्यावरती जबाबदारी टाकली. मला आजच माहीत झालं ते मुख्यमंत्र्यांच्या जवळचे दुसरे पवार साहेब आमदार जवळचे म्हणल्यावर मला वाटतं उद्या संध्याकाळपासून सगळ्याला आत टाकी देईन शंभर टक्के अशी आपण सगळी आशा व्यक्त करू, कारण आपल्या लेकराला लेकीला न्याय मिळेल शंभर टक्के. आपण समाज विश्वास ठेवू. मुख्यमंत्र्याला म्हणा टाकाना राव कपा कपा उठला, तुमचं तरी काय नीट राव, तुम्हाला का डिझेल विकत आणायचंय का काय का काय कना कना जायचंय, ट्रक न्यायची टप्पू, धर गबाळ कोचा धर गबाळ कोचा द्यायचं टाकून सगळे गपा गपा जाऊन द्यायचं मध्ये काय तरी नीट आहे तुम्हाला काय राव, काय आणायचं डिझेलला पैसे लागत असले देऊ का त्याला, काय राव एवढा लोड घ्यायचा तुम्हाला. साप नका पोचू, साप येत बरं आहे, मुख्यमंत्री साहेबाला सांगा, हे साप आहेत, यांना किती दूध जर पाजलं ना हे वर टंगडी करून मुतत आहेत. पोसू नका यांना. तुम्ही पोसलं आम्ही चरबी उतरणार आहेत. मग शंभर टक्के चरबी उतरणार. आपण ज्याची चरबी उतरील म्हणलो ना त्याची उतरीत असतो. लय खतरनाक अवलाद आहे मग ही. हा, उतरणार म्हणजे उतरणार. आपण सगळेजण संतोष भैयाच्या पाठीशी उभा राहू. संतोष भैयाला शेवटी श्रद्धांजली होणार आहे. संभाजी राजेंचं भाषण झाल्याशिवाय एकानही जागा अजिबात सोडायची नाही, कारण मला आधीच सांगितलंय तुम्ही बोलले की सगळे उठून पळते म्हणले, त्यामुळे मी बसून राहणार, अजिबात एकानं सुद्धा उठायचं नाही. धन्यवाद. जय शिवराय.